ओला कचरा, किचन waste आणि टाकाऊ भाजीपाला यातून पर्यावरणपूरक असे सुंदर आणि हिरवेगार terrace garden पुण्यातील katraj परिसरात फुलले आहे. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या terrace वर साई जनसेवा प्रतिष्ठानच्या पुढाकारातून आठशे चौरस फूट जागेत फळे, फुले, भाज्या आणि शोभेच्या झाडांनी ही बाग फुलवण्यात आली आहे. या terrace garden मध्ये शेवगा, कारले, संत्रा, पपई, कांचन, बहावा, चाफा, जास्वंद, सदाफुली, कर्दळी, तगर, गुलाब, बांबू, ऊस, शोभेची रोपे अशी फळझाडे आणि फुलझाडे आहेत. फळाफुलांचा बहर आला असल्याने ही बाग अतिशय सुंदर दिसत आहे. साई जनसेवा प्रतिष्ठान आणि कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या संयुक्त उपक्रमातून साकारलेल्या या बागेचे उद्घाटन पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त जयंत भोसेकर, क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कातबाने, साई जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक सूरज लोखंडे, प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता मोहरकर यांच्यासह पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पृथ्वीराज बी पी म्हणाले, टायर, ड्रम, विटा यांच्यासारख्या टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करून बनवलेली ही बाग खूपच सुंदर झाली आहे. फळे, फुले आणि भाजीपाला तयार होतानाच स्वच्छ प्राणवायू निर्माण होत आहे. घरातला ओला कचरा या बागेत जिरवला जात आहे, त्यामुळे कचरा कमी होणार आहे. अधिकाधिक पुणेकरांनी याचे अनुकरण करावे. आपल्या परसबागेत, गच्चीवर अशी छोटी बाग फुलवावी आणि त्यातून टाकाऊ वस्तू आणि ओला कचरा जिरवावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
पुणे महानगरपालिका. आज मी इथे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाची व्हिजिट करण्यासाठी आले आहे आलेला आहे. इथे अ, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि आमच्या वॉर्ड ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने इथे यांनी कचरापासून कशा पद्धतीने नॅचरल garden करता येईल त्याचा एक अ, उदाहरण इथे सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. इथे आपण बघणार आहे की जे कचऱ्याची वस्तू आहे, म्हणजे की डिस्कार्डेड टायर्स असेल, ड्रम्स असेल, तर त्याला किती सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करून आणि त्याच्यामध्ये आपला जे ओला कचरा असते ते ओला कचरा टाकून त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्सचे झाड, फ्रुट्सचे झाड, असे वेगवेगळे प्रजातीचे झाड त्याच्यामध्ये ग्रो केलेले आहे. आणि लोकांना यातून इन्स्पिरेशन मिळाला पाहिजे की आपले घरामध्ये जे ओला कचरा असते ते आपल्याला आपलेच लोकॅलिटीमध्ये त्याच्या compost करून त्याला रिसायकल केला पाहिजे आणि फक्त जे सुका कचरा असते तेच महानगरपालिकाला दिला पाहिजे प्रोसेसिंगसाठी. हा केला तर पूर्ण शहरामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने कचरा जिथे तयार होते तिथे त्याचा विल्हेवाट होणार आहे आणि एक सुंदर पुण्याची निर्माण त्याच्या माध्यमातून होणार आहे. अं, मी मनापासून अ, या प्रतिष्ठान, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि सहाय्यक आयुक्त आमचे जे आहे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे लोक आहे सगळे लोकांना हे आवाहन करतो की आपण ही प्रेरणा घेऊन या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीचा वापर करून या प्रकारच्या रिसायकलेबल आणि एन्व्हायरमेंट बद्दल जे जनजागृती आपण करत आहे ते जास्तीत जास्त करावी आणि एक वेगळा मॉडेल पुणे शहराच्या पूर्ण देशासमोर प्रस्तुत करण्यामध्ये आमची मदत करा. Thank you.
Geeta Mohorkar म्हणाल्या, महानगरपालिकेच्या सहकार्याने शहरातील सिंहगड रस्ता, धनकवडी, सहकारनगर आणि कोंढवा येवलेवाडी येथील क्षेत्रीय कार्यालयाच्या terrace वर ओल्या कचऱ्यापासून बाग तयार करण्यात आली आहे. केवळ ओला कचरा जिरवून त्यात झाडे लावण्यात आली आहेत. दोनशे लिटरच्या एकशे साठ ड्रममध्ये ही झाडे लावण्यात आली असून यामध्ये रोज सहाशे ते सातशे किलो ओला कचरा जिरवला जात आहे, असेही त्यांनी नमूद केले.
अ, नमस्कार, मी गीता मोहोरकर, साई जनसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आपण हे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयावर हे आपण ओल्या कचऱ्यापासून garden केलेलं आहे. साधारणतः आठशे स्क्वेअर फीटमध्ये आपण चारशे अ, दोनशे लिटरचे ड्रम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये एका ड्रममध्ये साधारणतः रोजचा सात ते आठ किलो असा चाळीस ड्रममध्ये साधारणतः पाचशे ते सहाशे किलो आपण कचरा ह्याच्यामध्ये टाकतो. आणि ह्याचा मुख्य अ, उद्देश असा आहे की आपल्या घरातला ओला कचरा ह्याच्यामध्ये जिरला पाहिजे आणि कचऱ्यापासून garden तयार होऊ शकतं, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण माती वापरलेली नाही, फक्त कचरा, घरातला भाजीपाला, इतर सगळा भा फळांचा कचरा ह्याच्यात आपल्याला टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळी फुलझाडं, फळझाडं आणि शेवगा, पाम ट्री, शोभेची झाडं आणि भाज्या, फळं अशा सगळ्या प्रकारची झाडं आपण इथे लावलेली आहेत. अ, पुणे शहरा पुणे महानगरपालिकेवर आपलं हे तिसरं garden आहे. याआधी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय, धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आणि आता तिसरं कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय आहे. आणि याचा उद्देश असा आहे की नागरिकांनी याचं अनुकरण करावं आणि आपल्या घरातला कचरा आपल्या घरातच जिरवावा. याच्यासाठी सगळ्यांनी या garden ला व्हिजिट द्यावी. म्हणजे याच्या खाली आपण सगळ्यात आपण हे जो कुठलाही अ, आपण घेणार असो, ड्रम असो, कुंडी असो, काय असो, त्याला खाली अ, पाणी ड्रेन आउट होण्यासाठी बऱ्यापैकी मोठं होल असायला हवं, ते पाणी बाहेर पडण्यासाठी ते असायला हवं. त्याच्यामध्ये वरती अ, विटा टाकलेल्या आहेत आपण, अ, लाल विटा मातीच्या त्या, त्याच्यानंतर उसाचा चोथा किंवा नारळाच्या शेंड्या आणि रोजचा जो भाजीपाला कचरा आहे तो यात टाकत राहायचा. आणि साधारणतः पाऊण आपला कुंडी असेल किंवा ड्रम भरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही रोप लावू शकता, प्लास्टिकची पिशवी काढून, आणि ते रोप त्याच्यामध्ये टाकल्यानंतर रोजचा रोज आपला कचरा यात टाकायचा आहे आणि ह्याला रोज पाणी टाकायचं, रोज कचरा आणि रोज पाणी, एवढंच याच्या मागचं रोजची प्रक्रिया आहे.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.